गौतम दादा, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान. बोला, स्वागत आहे लाईव्हवर. तुम्ही तिकडंच गेली काय? कमेंट केली. चल खाटी.
चल बाप्पा. नाही, तसं काही नाही. मॅडम, मी तुम्हाला बरेच वेळा लाईव्ह पाहिलं. हो का राजू मोहन? बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. कसे आहेत? केला जटा महाकाल सारख्या. जय मा काली. एक कमेंट करून तिकडे जाऊ नका, कमेंट करा. नुसत्या लाईव्हचा पसारा झालाय पसारा. तीन चार तीन चार कधी पहिल्यासारखं होईल वाटच बघती आम्ही.
सगळा भंडारा खा बिझी झाले बघा. मी लाईव्ह कमेंट केलं राव. हो का? मी नाही बघितलं. तुम्ही माझी लाईव्ह बंद झाल्यावर आले असाल, असं झालं असं. लाईव्ह असले ना तर येत नाही, तर मग कमेंट करतात, तुमची लाईव्ह बंद झाली का आणि तुमची लाईव्ह बंद झाली का? मी तरी काय करू? <laughs> तरी तुम्ही रिप्लाय नाही दिला. हो का? मी नाही बघलं, बघल्यानं बघते, मात्र नाही बघलं मी. आणि मराठीतच करा comment. <laughs> No English, only Marathi. काय मी बोलून गेलो, जीव माझा थांबला. आओ का? मेथीची भाजी. हो का इंडियन? आज लवकरच आल्या हो मॅडम. किती वाजता येते बरं मी, सांगा बरं इंडियन. आणि स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. कसे आहेत? आणि मी दोन वेळेस येऊन गेले सकाळी. तुम्हीच येत नाही, काय करावं? तुम्ही सगळे विसरले. यावा पटापटा. चार जण आहेत फक्त.
मेथीची भाजी, भाकरी, मसुराची डाळ. झालं खतम. प्रेमाचा माझ्या दिसू लागला पुरा. आज काय मेथी बनवणार आहेत का? हो ना, <laughs> माझी फेवरेट आहे मेथी, म्हणून आज मेथीची भाजी. डोसक काय कंबर दुखायला शांत लोक. डखण्या टाकून झाले डखणी. बिट्टू आला का नाही की?
अरे येस ना.
तुम्ही कधी बघणार? बघेन बघेन, नक्कीच बघेन आणि रिप्लाय देईन. इतक्या हळूहळू कमेंट करायले का बाई? त्रास व्हायला.
जय भीम, जय भीम. मेथीची भाजी निसतो मग बंद.
सोबत सोबत चिरून घे ना.
चिरून चाकू लय जलद आहे.
हा.
सारकन बोट, चरकन.
हो, चाकू लय
लय जलद आहे चाकू. विशाल पांचल, नमस्कार नांदेडकर मॅडम. बापरे. विशाल, बोला. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. कसे आहे तुम्ही?
काय करायला येते काय? दुसरंच नाव काय?
वाटाण्याचा गोरदाना.
वाटाणाचा गोदाना.
नको टना टना. शांत चाकू आणच बरं. चाकून चार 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 बोट कापून घेते. मॅडम नांदेडकर आहेत का? हो, तुम्हाला माहित नाही का? आम्ही आनंदी. तुमचे इंस्टावरील खूप व्हिडिओ, गाणे आवडतात. इंस्टावरील काय म्हणायचे विशाल? नवा चाकू कालच आणलाय, लय झालं. सरकन बोट, सरकन बोट. सर.
अजून किती वेळ हे करायचं?
छोड़ दिया जाए या मार दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए. कापून घेते. Sir sir. इन्स्टावरले म्हणायचे का? विशाल पांचाळ. बरं खरं बापा नाही खरं नाही. हम्म. <laughs> मेथी कापत नाहीत, निवडतात हो का? मी म्हणलं कापाव, तिचा मर्डर करा म्हणलं होता आज. मग आता सोपी वाटणार झाली, अशी सोपी वाटायली. माझा जुना ID CISFD आहे. हो का? ते लोबो आहे ते का? ते लोबो आहे तेच आहे वाटतं मग तुमची ID. शेपू कापतात हो का? <laughs> मनात आलं की ही कापूनच करते मी. <laughs> आपलं साम्राज्य घरी. <laughs> कसली बी करायची.
कंप्लीट आहे ना?
मला नाही खाऊ वाटत ते वटाणा आणि फटाणा. त्या आयडीवर तुमच्या संग बोलत होतो हो का? बर, मी तर कधी बोलले नाही तुम्हाला. दुसऱ्याला असेल कोणी बोलत असाल तुम्ही. मी एक सुद्धा बोलले नाही तुम्हाला कधीच.
असं बदनाम तरी करू नका म्हणून की मी तुम्हाला बोलत गेलो रोज त्या आयडीहून. कळालं का विशाल दादा? त्याला बोलले नाही, उगाच लावायला कधोचा घेणं नाही देणं नाही, खंजीर लावून जाणं म्हणल्यासारखं झालंय ते. पण हलू नको.
असं.